नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा Smart Shetkari या यूट्यूब चॅनलवर. तर रेशन कार्ड धारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. श्रीराम जन्मभूमी सोहळा व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त रेशन कार्ड धारकांना 100 रुपयामध्ये 6 वस्तू मिळणार आहेत. तर त्या 6 वस्तू नेमक्या कोणत्या आणि कधी मिळणार आहेत, तर आपण ते या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर श्रीराम जन्मभूमी सोहळा व तसेच छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त 22 जानेवारीपासून पात्र शिधापत्रिकाधारकांना साखर, खाद्यतेल, चना डाळ, रवा, मैदा आणि पोहे या 6 वस्तू समाविष्ट असलेल्या आनंदाचा शिधा राज्यातील सुमारे 1.68 कोटी शिधापत्रिकाधारकांना मिळणार आहे. आनंदाचा शिधा प्रतिसंच 100 रुपये या सवलतीच्या दरात वितरित करण्यात येणार आहे. म्हणजेच ग्राहकांना 100 रुपयामध्ये या 6 वस्तू मिळणार आहेत. हा व्हिडिओ इतर रेशन कार्ड धारकांना नक्की शेअर करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आपले यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.